नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचे मी माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप जास्त स्वागत करत आहे. बेसिकली आम्ही मराठी व्हिडिओ थोडे कमी पब्लिश केले. आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलवर आमचे खूप सारे ऑलमोस्ट 600 व्हिडिओ पब्लिश झालेले आहे. पण माझे जे रेग्युलर मराठी सबस्क्रायबर आहे, ज्यांना मराठी भाषेमध्ये व्हिडिओ पाहिजे, त्यांच्यासाठी मी आता नवीन नवीन लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे. लाईव्ह व्हिडिओ म्हणजे काय की आम्ही ॲक्च्युअलमध्ये ज्या प्रोसिजर करतो, सोनोग्राफी करतो किंवा जे ऑपरेशन करतो, ते व्हिडिओ आम्ही पेशंटची परमिशन घेऊन तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळे काय होणार की तुम्हाला त्या ऑपरेशनबद्दल किंवा त्या प्रोसिजरबद्दल किंवा त्या सोनोग्राफीबद्दल जर भीती वाटत असेल, ते ॲक्च्युअलमध्ये तुम्ही बघणार आणि ती भीती तुमची कमी होणार. तर आज एक मी नवीन लाईव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जर तुम्हाला खूप वर्ष झाले प्रेग्नन्सी राहत नाही आणि तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला सांगितले की तुम्हाला टेस्ट ट्यूब बेबी करायचं आहे, म्हणजे IVF करायचं आहे, तर त्या टेस्ट ट्यूब बेबी प्रोसिजरमध्ये एक ऑपरेशन येते ज्याला आम्ही ओव्हम पिकअप म्हणतो, ज्याला शुद्ध मराठी भाषेमध्ये आम्ही म्हणतो की तुमचे अंडे आम्ही बाहेर काढतो. ते तुमचे अंडे आम्ही कसे बाहेर काढणार, ते ऑपरेशन तुमचं कसं होणार, त्याला किती वेळ लागणार, त्या प्रोसिजरमध्ये किंवा त्या ऑपरेशनमध्ये तुम्हाला दुखणार का, या सगळ्या गोष्टी मैत्रिणींना तुम्हाला आज बघायला मिळतील आमच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, ज्याला आम्ही म्हणतो ओव्हम पिकअप ऑपरेशन. तर चला आपण हा व्हिडिओ आज सुरू करूया. मी तुमच्यासाठी एक नवीन लाईव्ह व्हिडिओ घेऊन आली आहे. बेसिकली जर तुम्ही IVF करणार असाल, म्हणजे तुम्ही टेस्ट ट्यूब बेबी करणार असाल, तर त्याची पहिली प्रोसिजर येते की तुमचे अंडे आम्ही बाहेर काढतो, त्याला ओव्हम पिकअप म्हणतो. तर ही आमची पेशंट आहे, तिला ॲनेस्थेशिया दिलाय, ते भुलीचे डॉक्टर आहे, त्यांनी तिला इंजेक्शन दिले, तिला झोप लागले. आता ऑपरेशन म्हणजे भीती वाटते तुम्हा लोकांना की बाबा आमच्या बॉडीला कट तर नाही करणार ना, तर ह्या ऑपरेशनमध्ये तुमच्या बॉडीला आम्ही कट नाही करत. हा आमचा सोनोग्राफीचा प्रोब आहे, याला ट्रान्सव्हजायनल प्रोब म्हणतो. ही पिकअपची निडल आहे बघा, छोटीशी निडल आहे, ही या प्रोबच्या थ्रू मी आतमध्ये टाकणार आणि वजायनामध्ये जाऊन ते सगळे अंडे मी ॲस्पिरेट करणार. तर मी आता प्रोसिजर स्टार्ट करते बघा. ॲनेस्थेशियाच्या डॉक्टरांनी ॲनेस्थेशिया दिलाय. आपले बेसिक ऑपरेशनचे जे स्टेप्स आहेत, पेंटिंग आणि ड्रेपिंग म्हणतो आम्ही. ड्रेपिंग म्हणजे हे जे हिरव्या रंगाचे कपडे आहेत ते स्टराईल कपडे असतात, उकळलेले असतात, म्हणजे ते निर्जंतुक केलेले असतात. त्याच्यानंतर मी क्लीन केले. आता मी वजायनात माझा प्रोब टाकते. तुम्हाला स्क्रीनमध्ये हे जे ब्लॅक गोल गोल दिसतंय याला आम्ही फॉलिकल म्हणतो. फॉलिकल म्हणजे फ्लुइड फिल्ड सॅक, म्हणजे एखादा फुगा आहे त्याच्यामध्ये पाणी भरलंय आणि त्या पाण्यामध्ये एक छोटासा दाणा आहे, ते तुमचा अंडा आहे. आता हे बघा, ही माझी निडल आतमध्ये गेली आहे. मी आता त्या फॉलिकलला ॲस्पिरेट करते. या निडल माझं सक्शन पाईपला जोडलेलं असतं, सक्शन मशीनला. आता बघा, तुम्हाला दिसतंय हळूहळू ते ब्लॅक कलरचं जे फ्लुइड आहे ते कमी होतंय.
आता हे मी पहिलं अंड अस्पिरेट केलंय, पहिलं फॉलिकल अस्पिरेट केलंय. मी आता दुसऱ्या फॉलिकलमध्ये जाते. याच्यामध्ये पेन तुम्हाला नंतरही एवढं होत नाही, कारण फक्त प्रिकिंग सेन्सेशन असतं, ते बॉडीला कट नसतं केलेलं आम्ही. बघा, आता आपण तिसऱ्या फॉलिकलला प्रिक केलंय. ते ब्लॅक कलरचं जे पाणी आहे, फ्लुइड आहे, ते हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसतं. आपण हे पुढचं फॉलिकल प्रिक केलंय. हे सगळं सोनोग्राफी गायडेड करतो आम्ही, म्हणजे आम्हाला सोनोग्राफी दिसत असतं आणि उजव्या हाताने आम्ही खाली ऑपरेट करतो. आता आपण पुढच्या अंड्यामध्ये चाललोय. मोजून 10 ते 15 मिनिटाची प्रोसिजर असते ही. आता आपले ऑलमोस्ट सगळे अंडे होत आले. अपोजिट ओव्हरीला चाललोय. मगाशी मी डाव्या साईडची घेतली आहे, आता ही उजव्या साईडची ओव्हरी आहे. इकडच्या साईडला आपल्याला अंडे कमी दिसत आहे आणि छोटे पण दिसत आहे. बघा, ते ब्लॅक कलरचं फ्लुइड निडलमध्ये अस्पिरेट होतं आणि ते ब्लॅक फॉलिकल आपोआप छोटं होऊन जातं. ही खूपच छोटी अंडे आहेत, त्यात जनरली काही मिळत नाही आम्हाला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय बघितलं की जर तुम्हाला IVF करायचं असेल आणि तुमच्या डॉक्टरांनी सांगितलंय की एक छोट्याशा ऑपरेशनमधून तुमचे अंडे बाहेर काढणार, तर ऑपरेशन शब्द म्हटला की तुम्ही खूप जास्त घाबरता. पण हे जे अंडे बाहेर काढायचं जे ऑपरेशन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच त्रास होत नाही. तुम्हाला इंजेक्शन दिलं जातं, तुम्हाला झोप लागते आणि सोनोग्राफी प्रोबने ते अंडे आम्ही बाहेर काढतो. खूप छोटीशी प्रोसिजर आहे, हार्डली 10 ते 15 मिनिटामध्ये ही प्रोसिजर संपून जाते. तुम्हाला काही त्रास होत नाही. तुम्हाला सकाळी ॲडमिट व्हायचं, दुपारी आम्ही डिस्चार्ज पण करतो. तर होप तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या ज्या पण मैत्रिणी आहे, ज्या प्रेग्नन्सी ठेवणार आहे, ज्यांना IVF म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी करायचं आहे, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला असंच सबस्क्राईब करा. धन्यवाद.